ठीक आहे म्हणलं, जाऊ दे आता, गेले. फालुदा आणि ते खाऊ. दोन फालुदा, पाच आईस्क्रीम.
जाऊ दे, नाराज नको.
नाही नाराज व्हायचं असं दिलंच नसते. म्हणलं चल बर्थडे त्यांचा, काय याद रखते ते पण.
HP. बोल.
तो हॅलो फ्रेंड्स, नमस्कार.
मोरे.
स्टार्ट केलेलं.
मला माहीतच नाही माझा व्हिडिओ स्टार्ट केलेला. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आपला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत पहा. कारण की तुम्हाला माहिती आहे मी छोटा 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 छोटासा दिवसातून एक टाईम कधीतरी व्हिडिओ बनवते आणि सकाळपासूनचं रुटीन काय मी तुमच्याबरोबर शेअर करत नसते. काही छोटंसं असेल ते मी व्हिडिओमध्ये घेत असते आणि तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर आज आहे माझ्या जिजूचा वाढदिवस, म्हणजे माझ्या बहिणीच्या नवऱ्याचा आणि <laughs> याच्या पप्पाचा बर्थडे आहे.
थांब. याच्या पप्पाचा.
तर मी घरी अंड्याचा केक बनवला आहे. आईस्क्रीम म्हणजे आईस वगैरे नाही का, कुठलीही क्रीम लावलेली नाही, काजू बदाम टुटी फ्रुटी टाकलेली वरून आणि तो केक बनवला आहे बड्डेसाठी. आणि आता आम्ही वाजलेले आहेत रात्रीचे 7 वाजले बरोबर. तर 8 वाजेपर्यंत ती येते, ड्युटीला गेलेले आहेत आणि मस्तपैकी केक कटिंग होणार ते आल्याच्या नंतर. तर ते तुमच्याबरोबर आम्ही शेअर करूया. तर तुम्ही व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि थोडासाच आहे माझा व्हिडिओ, जास्त नाही, तो तुम्ही पूर्ण वॉच करा. तर थोड्या वेळाने दाखवते आम्ही कसं सेलिब्रेशन करतो आणि काय काय खातो. तर आम्ही दुपारी बनवली होती मिसळपाव, तर ते बघा तुमच्याबरोबर मी दाखवलं नाही, शेअर नाही केलेलं आहे. तर आता रात्रीच्या जेवणामध्ये काय खाऊ आणि केकचं सेलिब्रेशन कटिंग तुम्हाला दाखवू आम्ही. तर भेटू आपण थोड्या वेळात.
ओ बाय बाय बोल.
चला.
चला.
तर फ्रेंड्स बघा आम्ही हा केक बनवलेला आहे. अरे लाईट लावा ना थोडा वेळ.
हा डिस्को लाईट.
हा केक बनवलेला आहे आम्ही घरी बनवला बरं का. आणि हे Birthday boy तर हे केक कापणार आहेत आता.
Disco light.
तर घ्या ए चल लवकर ओवाळ.
Disco light. Disco light.
तर आम्ही सगळे रेडी आहेत आता.
असंच का तुला व्हिडिओ काढायचं होतं होय?
केक कापायला आम्ही रेडी येत.
हॅलो, हे फोटो काढा बाहेर.
तर केक पण आम्ही सुंदर बनवलेला आहे, बघू शकता.
ए, घ्या ना.
विशाल करते.
अरे काय लाईट यार, थर्ड क्लास.
काढा काढा. हा.
ए, थोडं
हे, हे.
बंद कर. तांदूळ आण ना.
हे राहू दे, राहू दे, हे राहू दे आता नाही.
अंड्याला हात लावलाय मी, तुम्हीच करा काय करायचं.
इला इला.
अशी आपल्यासोबतच का नाही होत का काय
तर
तुला म्हणत
समोर?
आता एकदम सिंपल तरीकेने आमचं चाललेलं आहे बरं का ववाळायचं
होते.
आणो साईड.
त्याचं. थांबा.
कशी माझ्या याच्यातून पैसे घे ग. कशातून?
पैसे दे.
हा बघ ववाळायचं
एक रुपया असतो.
10 रुपये उरले.
आहे, पैसे विसरले.
एक रुपया असतो.
4 रुपये.
आहे चिकन आहे हा.
तांदूळ कुठं आहे?
आणि
नाही तर मला भेट राहून दे, ठोकळा.
पाच.
इथं फोटोशूट होऊ राहिला यांचा.
आता एक रुपया कुठून आणणार?
मावशी, मला नाही माहित तांदूळ.
पाच नाही ओवाळे हो आता एकचा.
ऐ, कानातलं गळ्यातलं काय आहे का ते कानातलं?
माझं पर्सनल
मी देते, मी देते.
आता ठेवून दिलेलं आहे, राहून दे आता.
राहू दे.
ते काय लय वर आहे तवा.
तिला तांदूळ म्हणलं होतं.
1 रुपयाचा.
ताट असंच नुसता दिवा घेऊन ते ठेवून रेडी केलं लागतो. तिकडं जायचं, साखर आणायची, तांदूळ घ्यायचे.
साखर आणली ना, तांदूळ नव्हते आणले, आणून आणले.
नाही.
कोणी आणलं काय?
सापडले.
जा ना शिव, तू आण ना.
आणते ना मग, मला सांगितलंच नाही तिने. पैसे म्हणले ते मग घेत नाही.
एक रुपया दे, एक रुपया दे.
तांदूळ तिथं बरं नाही आता लाईनी, त्याच्यात तांदूळ येत.
आण ना आहे.
त्याच्यासाठी म्हणलं काही करूच नका, मला कापू द्या. म्हणले ओवाळायचं.
मग
एखादी पटकून जाते तिकून ते पुन्हा आणते.
आता एवढं मांडलं होतं अगं.
एका वाटीत कुकू थोडंसं खलायचं, तांदूळ घ्यायचे साईडला. आता ते सांगायची बारी आहे का ते रोज रोज बाहेर तुम्ही कुकाच मग
तोंड धुणार ना तुम्ही? तोंड तोंड धुणार नाही का मेकअप करायला?
आता मेकअप केलं परत
आका 1 वाजता जायची तुम्हाला बाहेर, 2 वाजता तुम्ही मेकअप करणार?
ड्युटीला जायची ना.
मेकअप करणार ते परत ड्युटीला जायला तोंड धुवून.
नाही, ड्युटी ड्युटी नाही ऑफ ड्युटी.
ए, तेल सांडून पाहिले भरलेले, असं कर हळूच
ड्युटीला नाही जायचं, ऑफ दिलाय.
खरंच होय?
इथं बड्डेला वापरात ना.
मग कम आम्हाला दिवसभर म्हणत होता तुम्ही जायचे.
मला काय माहित.
खरं बोलता तुम्ही.
एप्रिल फुल बनवून राहिलेत ते.
ह्याच म्हणले त्या बर्थडेला.
ए हळूच.
ए
मम्मीच्या लगेच बस.
एवढं मोठं तेल भरलं त्याच्यात, ती सांडीन घे.
अगं पहिलेच तिथं याच्यात धरलेलं होतं आईच्या.
आणू इकडं बघ.
तिकडं बघा.
तो फोटो नाही काढत का?
कोण आहे
चला
चला कापू का?
हातात?
चला कापा.
चला, काय नाही, कापा आता, कापू शकता.
कापा.
तेव्हा
दोघींनी वळ तरी झालंय.
बस दोन जणांनी वापरू.
चला बोला थांबा थांबा.
Happy birthday.
Happy बर्थडे विश करा, विश करा, विश करा ना काही
हळू, तिथं सगळ्या बिल्डिंगला आवाज जातो.
हा हा.
हा.
विश करा, करा आता.
Cake कापू.
Happy birthday to you, happy birthday to you,
बिल्डिंगला आवाज जातो, येतील सगळे, शांत राहते.
Happy birthday
happy birthday to you.
बस करा, बस करा आता.
अरे आवाज जातो काढू.
birthday to you.
तू म्हणून नाही राहिली पप्पाला हॅपी बर्थडे?
म्हणले मी.
आय हसतीन, पप्पाला हॅपी बर्थडे म्हणा ना.
मला आवाज नका करू जा, सगळे बिल्डिंगला आवाज जातो.
हा मग कळा ना हॅपी बर्थडे इथं म्हणून.
हा, ठीक आहे.
चला.
एवढं मोठं उचललं.
तिकडं मी पण चालते.
Happy birthday
घ्या.
to you
ते मीच आहे ते.
थांब.
आणि गोड
मस्त झाला.
बरं बरं.
एक घास और एक घास.
बारीक घास घे ना म्हणतात आणखी
आयो,
झाला.
एवढंच मग ते कितको बी
चालू सगळं असते आता.
संपला.
असो.
तू
काय संपला ना त्यो.
धरा, व्हिडिओ पकडा, अशी व्हिडिओ पकडू, मी केक कापिते. तर फ्रेंड्स, आमचा केक वगैरे कापून झालेला आहे आणि आता आम्ही पीस पीस करतो याचे.
थांब थांब मनू.
ए सगळ्याला खायला देतो.
आणू.
देते सगळ्याला देतात.
चांगलं झालंय ना?
हम्म.
नीट नीट.
धर.
मला टेस्ट करू ना.
सीमाईतात पैसे ठेव पाकिटात. एवढे उरले बा 500
हे दाखवते आम्ही. हा बघ, हे कसं स्पॉन्ज बनलाय बघू शकता तुम्ही. बघा किती मस्त.
मस्त झालंय ना?
हॅपी बर्थडे your पप्पा.
चांगला झाला आहे.
बस देते मी यांना, चला.
बाय.
फॅन लावा ना आता कोणी.
तर फ्रेंड, आमचा बर्थडे वगैरे झालेला आहे आणि आम्ही आता कुल्फी वगैरे खाल्लेली आहे.
बोला तेव्हा यशला बघून घेऊ.
मी फालुदा खाल्ला आहे आणि हे सर्वजण कुल्फी खाते. तर बर्थडे वाल्यांनी आम्हाला पार्टी दिलेली आहे मस्त थंडाई, कारण की आम्ही भेळ बनवली होती, भेळ खाल्ली, सकाळची मिसळ खाल्ली आणि मग फुल झालं होतं. त्यांनी जबरदस्ती केली, खा खा माझ्यातर्फे. <laughs> आम्ही तर नको म्हणत होतो, पण त्यांनी एक जबरदस्ती केली. आपल्याला मान मोडता येत नसतो. नाही म्हणता नाही म्हणता नाही आलं.
बड्डेच्या दिवशी मावशीला तर काही खायचंच नव्हतं, पण 40 रुपयाची फालुदा आणून दिला.
आता हे काय आहे?
हे बघा, माझी तर काही इच्छा नव्हती खायची, पण बड्डे बॉयला नाराज नसतं करायचं हे सर्वाला माहीत असेल, त्याच्यामुळे त्यांचा मान ठेवला आणि त्यांच्या
मग अर्धाच कप मागितलं असतं फालुदा.
फोटोमध्ये लयच टाकलंय त्याला,
फुल फालुदा न मागता मी अर्धा फालुदा मागितला आणि मस्त एन्जॉय केला.
है ना? आता काय खाती ताटून तिकडं?
आणि हे सर्वांनी कुल्फी खाते, मी माझा फालुदा खाऊन पण घेतला.
नाही ताटत नाहीये.
तर ते बघा, तिच्या हातात माझा ग्लास पण आहे आणखीन
मम्मी
काय तुम्ही कमी पैसे ना आमचं चाललंय तर
फालुदा खाल्लेला. आणि हा
तुम्हाला इथे पैसे द्यायचे युट्यूब पैसे.
<laughs> आपल्याला युट्यूबचे पैसे आले असते ना, तर मग काय जबरदस्त आहे, हॉटेलला गेलो असतो आपण.
खा ना. खा नाही
आम्हाला शेअर मार्केटचं चाललं होतं, दिलं आमच्या मागं हे करून गेले आमच्या लाखाचं बसले मुंबईत वरून ते नाही घेतले.
एखादा घास खा.
सांडू आईस्क्रीमचं
भारी झालं असतं ह्याच्यामधून हे.
माझ्याकडे थम्सअप आहे अजून.
त्याच्या नाही नादी लागायचं रे बाबा, त्या खेळात लागलं नाही.
तर अशा प्रकारे बर्थडे झाला आमचा, खूप एन्जॉय केला, मस्त एकदम मस्त.
ते झालं ते झालं, आता काय वर्ष दोन वर्ष झाले त्याला बोलून. अरे पिशवी त्याच्यातच ठेवते बरं काय.
आणि आता झालेला आहे आपल्याला व्हिडिओला एंड करायचा टाईम. तर खूप छान प्रकारे जे काही सेलिब्रेशन केलं मी ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे.
आता आला घरी.
आणि आपण भेटूया अशाच छोट्या छोट्या क्लिपमध्ये, डेलीचे अपडेट देत राहणार मी तुम्हाला.
हा फोन होते गाडीवर होतो ना त्याच्यामुळे.
तुम्ही फक्त आमची व्हिडिओ वॉच करत राहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
हा घरात आहे का? हा मुलगी
नाही आवडणार व्हिडिओ करायला.
मी राहतो.
तर ही म्हणते अशी, पण तुम्ही तसे वागू नका आणि मला खूप सारं प्रेम द्या, खूप सारा लाईक द्या, खूप सारे
हा येऊ का?
मला पण प्रेम द्या.
सबस्क्रायबर द्या आणि भेटूया आपण छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.